अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त गुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ सुरू करूया. श्री गुरुदेव दत्त. अनेक साधक सांगतात की जप करताना मन शांत होत नाही, कधी विचित्र विचार येतात, कधी निरर्थक गोष्टी मनात फिरतात. काहींना तर वाटतं की मी चुकीचा मार्ग घेतोय का? पण खरं म्हणजे हा चुकीचा टप्पा नाही, तर शुद्धीकरणाचा पहिला टप्पा आहे. जसं खोल विहिरीतून पाणी काढल्यावर सुरुवातीला गढूळ पाणी वर येतं आणि नंतर ते स्वच्छ होतं, तसंच मंत्रजप सुरू झाल्यावर मनातील जुने विचार, आठवणी आणि दडलेले वासनात्मक संस्कार वर येतात. हाच तो क्षण असतो जेव्हा मन शुद्ध होऊ लागतं. गुरु सांगतात की प्रत्येक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती असते. जेव्हा आपण तो जपतो तेव्हा त्या स्पंदनामुळे मनातील दडपलेले विचार आणि जुना कचरा हलू लागतो. जसं मंदिर झाडताना सुरुवातीला धूळ उडते पण थोड्याच वेळात मंदिर उजळून निघतं, तसंच मनातले विचार उठले म्हणजे स्वच्छतेची सुरुवात झाली आहे. म्हणून हे विचित्र विचार आले की म्हणावं, गुरुदेव, आता माझ्या मनाची सफाई सुरू झाली आहे. कधी कधी साधक म्हणतात, जप करताना लक्ष एकाग्र होत नाही, मग काय उपयोग? पण गुरूंचं गुप्त वचन असं आहे की मन विचलित होतं म्हणजे मंत्राने आत काम सुरू केलं आहे. स्थिर मनाला जपाची गरज नसते, अस्थिर मनालाच मंत्राचा आधार लागतो. म्हणून विचार आले म्हणजे पराभव नाही, तर साधनेच्या प्रगतीचं चिन्ह आहे. गुरु सांगतात, विचारांशी लढा देऊ नका, त्यांना वाहू द्या, पण नजर मंत्रावर ठेवा. जसं आकाशात ढग येतात आणि जातात पण आकाश कायम तसंच राहतं, तसंच मनात विचार आले तरी मंत्रजपाचा प्रवाह थांबवू नका. काळाच्या ओघात हे सर्व विचार शांत होतील आणि एक दिवस येईल जेव्हा फक्त मंत्राचा नाद शिल्लक राहील. मंत्र हा आरसा आहे जो आपल्याला आपलं खरं रूप दाखवतो. सुरुवातीला त्या आरशात राग, भीती, वासना, मत्सर असं बरंच काही दिसतं. पण जसजसं आपण मंत्रजप करत राहतो तसं त्या आरशावरची धूळ निघते आणि आपलं दिव्य स्वरूप प्रकट होतं. हीच खरी साधना आहे, दोष वर आणणं, त्यांना स्वीकारणं आणि गुरुच्या कृपेने त्यांचं निर्मूलन करणं. गुरु म्हणतात, जप म्हणजे नदीसारखा प्रवाह आहे. जरी तरंग उठले तरी नदी थांबत नाही. तसंच विचार आले तरी जप थांबवू नका. हा प्रवाह चालू ठेवा. कालांतराने सर्व विचार शांत होतील आणि तुमचं मन निर्मळ बनेल. मंत्रावर प्रेम करा, कारण जप म्हणजे युद्ध नाही, तो प्रेमाचा मार्ग आहे. जेव्हा साधक मंत्रावर प्रेम करतो तेव्हा त्याचं मन आईच्या कुशीतल्या मुलासारखं शांत होतं.
गुरु सांगतात, विचित्र विचार आले की घाबरू नका, उलट आनंद मानावा, कारण हे विचारवर आले म्हणजे ते आता जळून नष्ट होणार आहे. जर ते आत दडून राहिले असते तर आयुष्यभर त्रास दिला असता. म्हणून हे विचार म्हणजे गुरुच्या कृपेचं चिन्ह आहे. जप म्हणजे आतल्या गुप्त दाराची किल्ली आहे. जेव्हा आपण तो जपतो तेव्हा आत दडलेला सारा गोंधळ बाहेर यायला लागतो. त्यावेळी थोडी अस्वस्थता वाटते, पण हेच खरं शुद्धीकरण असतं. जसं वादळ आलं की आकाश स्वच्छ होतं, तसंच विचित्र विचार आले की मनाचं आकाश निर्मळ होतं. म्हणून साधकाने जप सुरू ठेवावा, सातत्य ठेवावं आणि विश्वास न सोडावा, कारण संयमाशिवाय साधना फुलत नाही. जो साधक धीर धरतो त्यालाच अखेरीस गुरुचं दर्शन आणि अंतरीची गहन शांती लाभते. विचित्र विचार आले की असं म्हणावं, गुरुदेव, आता माझ्या अंतःकरणात प्रकाश जन्म घेतोय. शेवटी लक्षात ठेवा, मंत्रजप म्हणजे आतल्या अंधारावर प्रकाश टाकणं आहे. जसं रात्र संपली की सूर्योदय होतो, तसंच विचारांचा गोंधळ संपला की अंतःकरणात प्रकाश निर्माण होतो आणि तो प्रकाश म्हणजेच गुरुचं स्वरूप आहे. म्हणून विचार आले की घाबरू नका, उलट आनंद मानावा, कारण आता प्रकाश जवळ आलाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त.